हॅलो फ्रेंड, Jyotsna YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड, ऊन असल्यामुळं मी चाललेली आहे लस्सी घ्यायला. तर 3 मँगो लस्सी आणि 3 साध्या लस्सी. तर ऑफिसला आमच्या मॅडम आल्यामुळं आम्ही पार्टी करतोय. म्हणजे मॅडमनीच दिली की 3 लस्सी आणि 3 मँगो लस्सी. त्याच्यामुळे मी चालले आता मँगो लस्सी घ्यायला. तर मित्रांनो, तुम्हाला कोणती लस्सी आवडते ते नक्की मला कमेंट करून सांगा. मँगो लस्सी की साधी लस्सी आवडते ते नक्की मला सांगा. आणि चाललेली आहे आता डेअरीमध्ये, तुम्हाला डेअरी पण दाखवते. आणि तिथला समोसा खूप छान भेटतो खालसा डेअरीमधला. तर जर तुम्ही आलाच कधी पुण्यामध्ये तर खालसा डेअरीला भेट द्यायला नक्की विसरू नका. विमाननगर चौकामध्ये, दत्तगुरू चौकामध्ये खालसा डेअरी एक नंबर समोसा भेटतो. संजूला आणि मला तो समोसा खूप आवडतो, त्याच्यामुळे मी पर्सनली खालसा डेअरीमधूनच समोसा नेते. खूप छान समोसा भेटतो. आणि उन्हाळ्यामुळं सगळ्यांनी लस्सी घ्या, मँगो लस्सी घ्या, ज्यूस प्या जास्तीत जास्त. तर चला मी तुम्हाला दाखवते आता पुढे आपण जाऊया. बघू शकता, तर ही तुम्हाला तिकडे दिसत असेल ना ही वाली, तरी ही आहे खालसा डेअरी ब्लू कलरची. तर ती खालसा डेअरी आहे, बघू शकता. तिथे एक ब्लू कलरची छत्री पण लावलेली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. असे शॉप वगैरे आहेत खालसा डेअरीकडे जायला. इकडे ही समोसा खाण्याची सोय आणि आलेली आहे आपली खालसा डेअरी. तर चला बघूया खालसा डेअरी, बघू शकता. भैयाने लस्सी असे पॅक केलेले आहे. मित्रांनो चला आपण जाऊया आता लस्सी घेऊन. बघितलंच तुम्ही, आत्ताच मी लस्सी घेतली आहे. खालसा सेंटर ही बेकरी आहे. अशी अशी लस्सी घेऊन चाललेली आहे आमची पार्टी लस्सीची. कशी वाटली आमची लस्सीची पार्टी? इथं या उन्हाळा स्पेशल लस्सी पार्टी करायला. तर मी आता चाललेली आहे आमच्या ऑफिसला. तर मॅडमला खूप खूप धन्यवाद, त्यांनी पार्टी दिली म्हणून अशी लस्सीची. आम्ही चारच जण असतो ऑफिसला, पण आज मॅडमची मुलगी आणि मॅडम आल्यामुळं मी लस्सी घेऊन चाललेली आहे. तर मॅडम तुम्हाला thank you. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओ आला असेल तर प्लीज लाईक करून जा मॅडम. आणि मॅडमला माहिती का नाही काय माहिती यूट्यूब चॅनल आहे म्हणून, पण माहिती असेल बहुतेक, कारण की मी माहिती त्यांना पण माझं यूट्यूबचं चॅनल आहे असं. आणि मित्रांनो, प्लीज उन्हाळ्याचं लस्सी वगैरे प्या आणि कुठं उन्हाचं जास्त बाहेर काही फिरू नका. आणि मी घेतलेली आहे मँगो लस्सी आणि साधी लस्सी आणि एक समोसा त्यांच्या मुलीला खायचा होता म्हणून. तर मित्रांनो, लस्सी पार्टी कशी वाटली ते नक्की सांगा. आणि जर विमाननगरमध्ये आला ना तर नक्की खालसा डेअरीला भेटतं, खूप छान तिथलं समोसा वगैरे. तसं
तर मित्रांनो, लस्सी ही खूप छान होती, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवते, बघून घ्या. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्रायबर करा. खालसा डेअरीची लस्सी खूप छान आहे, खूप भारी आहे, नक्की टेस्ट करा. खालसा डेअरीला नक्की भेट द्या, खूपच छान लस्सी लागली मला. चला, बाय बाय.